काही प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता मन थकून जातं. एखाद्या प्रश्नावरती उत्तर शोधण्याचा तुम्ही आटोकाट प्रयत्न करत असता, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या मार्गांचा अवलंब करत असता. पण हे करत असताना परिस्थिती अनुकूल होत नाही म्हणा, किंवा समोरचा माणूस साथ देत नाही म्हणा, किंवा इतर अजूनही कारणं काही घडत असतील आणि त्याच्यामुळे तुम्हाला अपेक्षित तसं त्या समस्येचं उत्तर तुम्हाला मिळत नाही किंवा त्या प्रॉब्लेममधून बाहेर पडणं तुम्हाला तितकं सहजपणाने जमत नाही. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो? जेव्हा परिस्थिती बिघडलेली आहे, गोष्टी बिघडलेल्या आहेत आणि आपल्याला त्या सावरता येत नाही आहेत, तर त्या गोष्टी जेव्हा सावरता येत नाहीत तेव्हा त्या जास्त बिघडू नये ह्याची काळजी आपण घ्यावी असं मला नेहमी वाटतं. कारण काय होतं, जेव्हा गोष्टी बिघडतात आणि जेव्हा आपल्याला त्या सावरता येत नाहीत ना, तेव्हा आपण खूप जास्त निराश होतो, खूप फ्रस्ट्रेट होतो, खूप लवकर गिवअप करायला लागतो आणि आपल्याला असं वाटतं की अरे आता होत नाही आहे ना, तर मग जाऊ दे. आणि मग त्याचा जो नकोसेपणा असतो किंवा त्याची जी नेगेटिव्हिटी असते ती आपल्याला आतून इतकं जास्त आपल्यामध्ये त्या सगळ्या नकारात्मक भावना निर्माण करते. राग असेल, चिडचिड असेल किंवा उदासीची भावना असेल, सतत रडण्याची भावना असेल, एकटेपणाची भावना असू शकते, असुरक्षितता असेल, भीती असेल, भविष्याची चिंता असेल, अशा खूप वेगवेगळ्या भावना मनामध्ये घर करून बसतात आपण त्या समस्येचं उत्तर आपल्याला मिळत नाही तेव्हा. आणि त्या भावनांमध्ये आपण इतके गुंतून जातो की मग आपण अजून निगेटिव्ह व्हायला लागतो. त्या परिस्थितीसाठी किंवा त्या माणसांकडे, ज्या परिस्थितीमध्ये आपण आहोत त्या माणसांशी आपण वागताना, त्यांच्याशी बोलताना आपला स्वर जो आहे तो जास्तीत जास्त निगेटिव्ह होत जातो. आपल्या मनातला राग, जी काही घुसमट आहे किंवा जे काही धुमसणं आहे ते सगळं आपल्या नकारात्मक नेगेटिव्ह वागण्यातून किंवा आपल्या प्रतिक्रिया खूप जास्त अशा तीव्र टोकाच्या व्हायला लागतात आणि उगाचच नको त्या गोष्टी बोलल्या जातात. आणि मग त्याच्यामुळे काय होतं ना, आहे ती परिस्थिती म्हणजे बिघडलेली तर आहेच ऑलरेडी, ती सावरता आपल्याला येत नाही आहे आणि ती अजून जास्त बिघडत जाते असं होतं. त्यामुळे मी नेहमी असं म्हणते की परिस्थिती जेव्हा तुम्हाला सावरता येत नाही आहे, बिघडलेली गोष्ट तुम्हाला सावरताना अडचणी येत आहेत, तर निदान तुम्ही त्या सावरण्याच्या मागे न लागता आपण आणखी बिघडू नये ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो किंवा कुठल्या गोष्टी आपण टाळल्या तर ती गोष्ट अजून पुढे जास्त निदान आहे त्याच्यापेक्षा तरी खराब होणार नाही, ह्याची काळजी आपण नक्कीच घेऊ शकतो. आणि याच गोष्टींवरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या गोष्टींवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला यात आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनलवर रोज एक शॉर्ट अपलोड केला जातो, आठवड्यातून 4 व्हिडिओज येत असतात आणि प्रत्येक व्हिडिओचा विषय हा आपल्या मनाशी संबंधित आहे. आपण आत्तापर्यंत positive thinking, negative thinking, gratitude practice, journaling कसं करायचं असे वेगवेगळे विषय हाताळलेत आणि प्लेलिस्टमध्ये तुम्हाला कॅटेगरीनुसार त्या गोष्टी मिळत जातात. तर आज आपण जे बोलतो आहोत हाही विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण जसं मी आधी तुम्हाला म्हटलं की खूप प्रॉब्लेम्स लाईफमध्ये असे असतात, आयुष्यात असे असतात की जे सोडवताना तुम्हाला कोणाच्या तरी साथीची किंवा मदतीची गरज असते आणि त्याच्या अभावी तुम्हाला ते प्रॉब्लेम्स सोडवणं अवघड जायला लागतं. मग त्यामुळे तुम्ही खूप नेगेटिव्ह होता आणि ते नेगेटिव्ह झाल्यामुळे ते प्रॉब्लेम अजून जास्त बिघडतात आणि अजून जास्त बिघडल्यामुळे मग ते सावरण्यासाठी अजून अवघड जातात. मग त्यापेक्षा आपण त्या सावरण्याच्या मागे लागण्यापेक्षा आपण जर ते प्रॉब्लेम आहे त्याच्यापेक्षा अजून खराब होऊ नये ह्याची काळजी घेऊ शकतो का, हा विचार खूप जास्त महत्त्वाचा आहे. कारण बऱ्याचदा आपल्याच नकळत आपण इतके नेगेटिव्ह होतो, वागतो, बोलतो की त्याच्यामुळे काय होतं, जी परिस्थिती बिघडलेली आहे ती अजून जास्त बिघडायला लागते. मग आता कुठली परिस्थिती, वेगवेगळ्या परिस्थिती आहेत. जसं आता उदाहरणं आपण जर घ्यायची म्हटली तर समजा करिअरच्या बाबतीमध्ये आपण जर घेतलं तर एखादं तुमचं लक्ष आहे, उद्दिष्ट आहे, तुम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करताय, खूप जीव ओतून प्रयत्न करताय, पण काही परिस्थिती तुमच्या आजूबाजूची अशी आहे की ज्याच्यामुळे किंवा तुम्ही खूप प्रयत्न करत असूनही तुम्हाला अपेक्षित यश मिळत नाही आहे आणि मग काय होतं, तुम्ही खूप जास्त नेगेटिव्ह व्हायला लागतात, स्वतःसाठी सुद्धा, परिस्थितीसाठी सुद्धा, स्वतःच्या नशिबासाठी सुद्धा. आणि मग स्वतःला बोल लावणं किंवा सतत उदास होऊन बसणं किंवा आपले प्रयत्न जे आहेत त्या प्रयत्नांसाठी तेवढा वेळ न देणं, अभ्यासासाठी तेवढा वेळ न देणं किंवा ओव्हरऑल जे काही तुम्ही करता आहात त्याच्यासाठी एवढी निगेटिव्हिटी वाटायला लागते आणि असं वाटायला लागतं की ह्याला काहीच अर्थ नाही आहे किंवा आपण जे करतोय ते सगळं फोल आहे, सगळे व्यर्थ आहे. आणि मग ही निगेटिव्हिटी वाढत वाढत गेल्यामुळे काय होतं, जे काही आधी बिघडत चाललेलं आहे ते अजून बिघडायला लागतं. म्हणजे चार पावलं पुढे जाण्याच्या ऐवजी पुन्हा चार पावलं मागे तुम्ही येता आणि मग त्याच्यामुळे आणखीन निराशेच्या गर्तेत तुम्ही जाता. नात्यांच्या बाबतीत आपण म्हटलं तर खूप खूप महत्त्वाचा मुद्दा हा आहे की कुठलंही नातं असेल, ते तुमच्या पार्टनरबरोबरचं तुमचं नातं, आईवडिलांच्या बरोबरचं किंवा तुमच्या मुलांबरोबरचं तुमचं नातं असेल, त्या प्रत्येक नात्यामध्ये संवाद विसंवाद हे चालू असतात आणि भांडणं, वादविवाद कुठल्याही दोन माणसांमध्ये होणं ही काही फार जगावेगळी गोष्ट नाही आहे. पण मग त्या गोष्टी आणखीन का बिघडतात? जसं मी म्हटलं तसं की काही गोष्टी वर्कआउट होत नाही आहेत, तुम्हाला अपेक्षा आहेत समोरच्या माणसाने असं असं वागावं आणि तो माणूस त्या पद्धतीने वागत नाही आहे, त्याची काही वेगळी कारणं असतात. पण मग अशा वेळेला तुम्ही काय विचार करता त्याबद्दल हे खूप महत्त्वाचं आहे की तो माणूस वागत नाही आहे माझ्या इच्छेप्रमाणे किंवा माझ्या म्हणण्याप्रमाणे, का वागत नाही आहे, त्याला का कळत नाही आहे, किंवा मी कितीतरी चांगल्या गोष्टी सांगितल्या, त्याच्या चांगल्यासाठी सांगितल्या, किंवा आत्तापर्यंत मी त्याच्यासाठी बरंच काय काय केलं, मग हे सगळं तो विसरलाय का, किंवा त्याला आपलं नातंच नको आहे का, असे असे बरेच एक ना अनेक नेगेटिव्ह विचार डोक्यामध्ये ठेवून तुम्ही त्या माणसाशी असणारा तुमचा जो संवाद आहे ना तो व्यवस्थित राहत नाही. तुम्ही काहीतरी टोमणे देणं म्हणा किंवा काहीतरी बोल लावणं म्हणा किंवा काहीतरी दोष देणं म्हणा, असं नकळत मुद्दाम तुम्ही करताय अशातला भाग नाही, पण तुमच्याच नकळत असं तुमच्याकडनं बोलणं आणि वागणं अशा दोन्ही गोष्टी व्हायला लागतात त्या माणसासाठी.
आणि मग भूतकाळातल्या काही नकारात्मक गोष्टी आहेत त्या आत्ता वर्तमान काळात आणणं आणि पुन्हा त्याच त्याच गोष्टींवरनं बोल लावणं, समोरच्याला दोष देणं, समोरच्याला जबाबदार धरणं आपल्या दुःखासाठी आणि किती सगळं वाईट झालेलं आहे ह्याच्याबद्दल परत परत बोलत राहणं किंवा सतत बडबड करत राहणं, सतत वाईट साईड काहीतरी बोलत राहणं आहे त्या परिस्थितीबद्दल आपण किती दुर्दैवी आहोत, परिस्थिती किती अवघड आहे किंवा समोरच्या जी परिस्थिती झालेली आहे त्याला समोरचा माणूस किती मोठ्या प्रमाणावर जबाबदार आहे आणि तो काहीच करत नाही आणि त्याच्यामुळे हे सगळं दुःख आपल्या वाट्याला आलं आहे. अशा पद्धतीचे किंवा अशा अर्थाचे जे तुमचे बोल आहेत, बोलणं आहे, वागणं आहे, हे जेव्हा वाढत जातं तेव्हा काय होतं, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जी आधी बिघडलेली परिस्थिती आहे ती अजून जास्त बिघडायला लागते आणि जे काही सुधारण्याचे थोडेफार चान्सेस असतात किंवा सावरण्याचे थोडेफार चान्सेस असतात तेही निघून जातात. आणि मग ती बिघडण्याची जी लेवल आहे ना, ती जी पातळी आहे ना, ती इतकी वाढते की मग ते सावरण्याच्या पलीकडे जातं आणि मग ते ज्या म्हणतो आपण की परिस्थिती हाताबाहेर चालली आहे. पण परिस्थिती रातोरात अशी हाताबाहेर जात नसते. जेव्हा ती आपल्या कंट्रोलमध्ये असते, जेव्हा ती आपल्या आवाक्यात असते ना, तेव्हा बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो. आपल्याला पूर्णपणे सोल्युशन मिळत नाही आहे तरीसुद्धा आपण निदान आपली नेगेटिव्हिटी जर सावरता आली आपल्याला त्या परिस्थितीसाठीची, माणसासाठीची, आणि आपलं वागणं आणि बोलणं ठीक आहे, आपल्याला चांगलं नाही बोलता येते समोरच्या माणसाबरोबर किंवा नॉर्मल नाही वागता येते, तरीसुद्धा आपण न्यूट्रल तर राहू शकतो. म्हणजे निदान वाईट बोलणं टाळणं किंवा वाईट वागणं टाळणं एवढं जरी आपण केलं ना तरीसुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये फरक पडतो. कारण ती नेगेटिव्हिटी जेव्हा नसते ना वागण्यात आणि बोलण्यात, तेव्हा परिस्थिती बिघडण्यापासून आपण थांबवतो त्या परिस्थितीला, त्यामुळे ती जास्त बिघडत नाही आहे त्यापेक्षा. आणि कदाचित त्याच्यामुळे समोरच्या माणसाला थोडा थोडा चान्स मिळतो असं म्हणूयात, संधी मिळते विचार करण्याची, एक जागा मिळते, ज्याच्यामुळे कळायला लागतात गोष्टी की अरे समोरच्या माणसाकडनं आपल्याला काही नेगेटिव्ह रिस्पॉन्स येत नाही आहेत किंवा वाईट बोललं जात नाही आहे. मग तेव्हा कुठेतरी स्वतःच्या वागण्याची, बोलण्याची त्यांना काही प्रमाणात का होईना पण जाणीव होण्याची शक्यता असू शकते तिथे. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी ज्या आपल्या कंट्रोलमध्ये आहेत त्या आपण करू शकतो. आपल्या नेगेटिव्हिटीवरती आपला कंट्रोल ठेवणं, नेगेटिव्ह वागणं आणि बोलणं टाळणं, ह्या गोष्टी आपल्याला करता आल्या तर बऱ्याच प्रमाणामध्ये आपल्याला परिस्थिती सावरण्यापेक्षा ती जास्त बिघडू नये याच्यासाठी त्याची मदत होईल. आणि एकदा जास्त बिघडणं थांबवता आलं ना की मग सावरण्याकडे आपल्याला जाणं सोपं जातं. कारण तिथे ना जो भर असतो, म्हणजे एखादी गोष्ट वाढण्याचा जो भर आहे तो भर कमी झाला आहे आणि मग ती गोष्ट कमी करण्याकडे आपण लक्ष आपण द्यायला लागतो किंवा ते गोष्ट सुधारण्याकडे आपलं जास्त ॲक्टिव्ह एफर्ट्स आपण सक्रिय प्रयत्न आपण करू शकतो आणि मग तिथे आपल्याला यश मिळण्याची शक्यताही वाढते. त्यामुळे ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवण्याजोगी आहे, याचा नक्की विचार करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत माहिती पोहोचत राहावी यासाठी शेअर करत राहा आणि वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.